आज तुम्ही आपल्या पदाचा राजीनामा दिलाय, काय कारण आहे?
कारण येऊ घातलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी स्वतः अठरा अ या प्रभागासाठी इच्छुक होतो शिवसेना पक्षाकडून. मला पक्षाकडून तशी संधी देण्याचं वचन देण्यात आलं होतं, तुला तुझा यो यावेळी योग्य तो मान सन्मान राखला जाईल. परंतु युती झाल्यामुळे कुठेतरी माझी निराशा होईल यात मला तिलमात्र शंका नाही. म्हणून मी आज माझ्या उपशहर प्रमुख या पदाचा राजीनामा आमचे पक्षाचे जिल्हा प्रमुख माननीय गोपालजी लांडगे साहेब यांना पाठवला आहे.
अ, पुढची भूमिका काय असणार आहे आपली?
मी अजून तसा कुठलाही विचार केलेला नसून जे मी या पक्षात आलो त्या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब व या कल्याण लोकसभेचे खासदार माननीय श्री श्रीकांतजी शिंदे साहेब व या विधानसभेचे आमदार माननीय राजेश मोरे साहेब, जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब यांनी जी जी माझ्यावर जो ज्या ज्या जो वेळी विश्वास दाखवला त्याला मी सार्थ ठरवला. मी फक्त आज पदाचा राजीनामा दिलेला आहे. मी कुठेही जाण्याचा कुठल्याही प्रकारचा काही विचार केलेला नाही.